Hello मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द इव्हिल. इव्हिलचा मराठीत अर्थ दुष्ट, पापी, हानिकारक, दुर्दैवी, नाशकारी, वाईट, दुःशक्ती, दुरीत, दुष्कर्माचे, अमंगळ किंवा अभद्र होत आहे. इव्हिलला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, Money is the root of all evil. दुसरा वाक्य आहे, There is an evil spirit in the palace. तिसरा वाक्य आहे, There is a great contrast between good and evil. चौथा वाक्य आहे, Many people think 13 is an evil number. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.